नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्वांचे स्वागत आहे. बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर येथे दोन गटात किरकोळ वादातून दगडफेक. दिनांक 24 नोव्हेंबर रोजी दोन गटात किरकोळ वादाने तीव्र रूप घेतले असून या दरम्यान काही गाड्या पेटवण्यात आल्या आणि दगडफेक झाल्याचे वृत्तसुद्धा समोर आले आहे. रात्रीपासून उपविभागीय अधिकारी यांच्या आदेशाने मेहकर शहरात संचारबंदी लावण्यात आलेली आहे आणि शहरात प्रवेश करण्यास सर्व सीमा बंद करण्यात आल्या. बाहेरील नागरिकांना सुद्धा शहरात प्रवेश करण्यास मनाई करण्यात आलेली असून समाजकंटकांवर योग्य अशी कार्यवाही करण्याच्या सूचना माननीय केंद्रीय मंत्री प्रतापरावजी जाधव यांनी पोलीस प्रशासनाला दिल्या.
खाली मारू मारू मारलं तुम्ही लोकांना.
नाही नाही.
दोन व्यक्तींचे एका ढाब्यावर काल भांडणं झाली, वाद झाला आणि तिथून वादाला सुरुवात होऊन त्यानंतर दोन गटांमध्ये यामध्ये वादावाद झाले, चौकामध्ये त्यामध्ये भांडणं झाले. यानंतर तात्काळ त्या ठिकाणी पोलिसांनी हस्तक्षेप केला. दोन्ही पार्ट्यांवर गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. क्रॉस गुन्हे दोघांकडून आलेले आहेत, तसे दाखल करण्यात आलेले आहेत आणि यामध्ये आम्ही 23 आरोपी ताब्यात घेतलेले आहेत. सध्या अजून आरोपी ताब्यात घेण्याची कारवाई सुरू आहे आणि सदर गुन्ह्याचा तपास हा स्वतः पोलीस निरीक्षक श्री सदगीर करत आहेत आणि तपासामध्ये पुढील गोष्टी सर्व निष्पन्न होतील.
किती गाड्यांची तोडफोड करण्यात आली?
याबद्दल सविस्तर माहिती आम्ही घटनास्थळ पंचनामा वगैरे केल्यानंतर तपासांती आम्ही क्लिअर करू.
जनतेला काय आवाहन करा?
यामध्ये कुठल्याही अफवावर विश्वास ठेवू नका. किरकोळ लोकांच्या व्यक्तीतील व्यक्तिगत गोष्टीची सुरुवात झालेली भांडणं आहे ती, त्यामुळे त्याला कोणत्याही अफवा किंवा इतर गोष्टीवर विश्वास ठेवू नये.
Please like, share, subscribe and press bell icon. Jai Hind.